चिंचपाडा रेल्वे गेट क्रमांक चौऱ्याहत्तर दीर्घकाळ बंद, नागरिकांना नाहक त्रास. दिनांक अठ्ठावीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस. प्रतिनिधी नवापूर, Lokseva News चोवीस तास. चिंचपाडा परिसरातील रेल्वे गेट क्रमांक चौऱ्याहत्तर वरील दुरुस्तीचे काम दीर्घकाळ लांबणीवर गेल्याने स्थानिक नागरिकांमध्ये तीव्र नाराजी व्यक्त होत आहे. रेल्वे ट्रॅकवरील रस्त्याचे काम दिनांक अकरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस ते पंचवीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस या कालावधीत पूर्ण होणे अपेक्षित होते. परंतु संबंधित कॉन्ट्रॅक्टरने ठरलेल्या वेळेत काम पूर्ण करण्यात अपयश आल्याने रेल्वे प्रशासनाने ऑक्टोबर सव्वीस ते नऊ नोव्हेंबर दोन हजार पंचवीस अशी अतिरिक्त मुदत दिली आहे. या निर्णयामुळे चिंचपाडा, केलपाडा, भांगरपाडा, सोनारे, अंजने, कोकणीपाडा, तारापूर, तारपाडा, वडखूट आदी परिसरातील नागरिकांना प्रचंड गैरसोय होत आहे. शाळकरी मुले, रुग्ण, कामगार तसेच शेतकरी वर्गाला दररोज गावाबाहेर जाण्यासाठी मोठा वळसा घ्यावा लागत आहे. त्यामुळे वेळ, पैसा आणि श्रम या तिन्ही बाबींवर परिणाम होत असून नागरिकांचा संताप वाढत आहे. स्थानिकांनी रेल्वे प्रशासनाविरोधात नाराजी व्यक्त करत दुरुस्तीच्या नावाखाली आम्हाला नाहक त्रास दिला जात आहे, रेल्वे प्रशासन जाणूनबुजून कामात ढिलाई करत आहे, असा आरोप केला आहे. काही ग्रामस्थांनी हे गेट कायमस्वरूपी बंद करण्याचा डाव रेल्वे प्रशासन खेळत असल्याचा संशयही व्यक्त केला आहे. दरम्यान, रस्ता बंद असल्याने वाहनधारकांना पर्यायी मार्गाने प्रवास करावा लागत आहे. मात्र हा मार्ग अतिशय लांब आणि खडबडीत असल्याने अपघातांचा धोका वाढला आहे. काही दुचाकीस्वार आणि विद्यार्थ्यांना यामुळे मोठा त्रास सहन करावा लागत आहे. ग्रामस्थांनी रेल्वे प्रशासनाला तातडीने कामाची गती वाढविण्याची मागणी केली आहे. त्याचबरोबर नागरिकांना होणारा त्रास कमी करण्यासाठी तात्पुरत्या मार्गाची सोय किंवा पर्यायी व्यवस्था उपलब्ध करून द्यावी, अशी मागणी स्थानिकांनी केली आहे. रेल्वे प्रशासनाने काम तत्काळ पूर्ण करून गेट सुरू करावे, अन्यथा आंदोलनाचा इशारा देण्यात येईल, असेही काही ग्रामस्थांनी स्पष्ट केले. Lokseva News चोवीस तास, जनतेचा आवाज, प्रत्येक घडामोडीवर बारीक नजर.